हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Mangal More chhan chhan recipesमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण हलव्याचं सार बनवणार आहोत. त्याकरिता 10 ते 12 बेडकी मिरची मी 20 मिनटं भिजवून घेतलेली आहे. 1 चमचा जिरं आणि 1 चमचा धणे तेही 20 मिनटं भिजवून घेतलेले आहेत. 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कैरीचे एक फोड घेतलेले बारीक चिरून, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 इंच अर्धा इंच आलं घेतलेलं आहे बारीक तुकडे करून. तर हे आता आपण सर्व वाटप वाटून घेऊया. अशा प्रकारे वाटप आपण वाटून घेतलेलं आहे. आता ते कढईमध्ये तेल घालूया. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता ठेचलेल्या लसणाच्या 2 पाकळ्या घालते. आता मसाला घालूया. मसाला छान तेलामध्ये परतवून घ्यायचा. आता यामध्ये कोकम आणि कैरी घातलेले आहे. कैरीच्या 2-3 फोडी आणि 2-3 कोकमाचे पीस. आता त्यामध्ये आपण हलवा मी असा म्हणजे थोडंसं तेल घालून परतवून घेते. म्हणजे कोणताही फिश असू दे, मी ते हळद मीठ ते लावून परतवून घेते तेलामध्ये, मग तो उग्र वास येत नाही त्या माशांना. आपण हलवा घालूया. आता पाणी घालूया.